चिन्मय मिशनच्या वतीने गीता पाठांतर स्पर्धा. चिन्मय लातूर ही संस्था लातूर शहरात गीता पाठांतराचा उपक्रम राबविणारी एक नामांकित संस्था आहे. दरवर्षी नवीन उपक्रम या संस्थेच्या वतीने राबविण्यात येते. त्याप्रमाणे याही वर्षी चिन्मय मिशन लातूरच्या वतीने लातूर शहरातील 32 शाळांमधून गीता पाठांतर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा बालवाडीपासून ते 12वीपर्यंतच्या शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये घेतली जाते. या स्पर्धेमध्ये एकूण सहा विभाग करण्यात आले आहेत. बालवाडीतील विद्यार्थ्यांसाठी, पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी, तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी, पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, सातवी आठवी नववीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि दहावी, 11वी, 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे विभाग करण्यात आले आहेत. ही स्पर्धा श्रीमद भगवद्गीतेतील 15वा अध्याय पुरुषोत्तम योग यावर घेण्यात येत आहे. स्पर्धेमध्ये लातूर शहरातील श्री श्री रविशंकर, देशिकेंद्र, पोद्दार, परिमल, राजा नारायण लाहोटी, बंकटलाल, संत तुकाराम, शारदा, शांतिनिकेतन, श्री जयक्रांती, गोदावरी, लाहोटी इत्यादी 32 शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेमध्ये जवळपास 1500 विद्यार्थी सहभागी झाले आहेत. सध्या ही स्पर्धा शाळानिहाय घेण्यात येत आहे. जिल्हास्तरीय स्पर्धा 12 ऑक्टोबर 2025 रोजी बालाजी मंदिर, सत्संग भवन, लातूर येथे घेण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना श्रीमद भगवद्गीतेतील परिचय विद्यार्थी दशेतच व्हावा, त्यांचे उच्चार व वाणी सुधारावी, विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्तीचा विकास व्हावा, आत्मविश्वास वाढावा, जीवनमूल्यांची ओळख लहानपणातच व्हावी, यासाठी चिन्मय मिशनच्या वतीने जगभरात ही स्पर्धा घेतली जाते. चिन्मय मिशनची स्थापना गुरुदेव स्वामी चिन्मयानंद यांनी 1953 वेद उपनिषदांचा, श्रीमद भगवद्गीतेचा प्रसार व प्रचार जगभरात करण्यासाठी केली आहे. शालेय स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट नंदकिशोर पाठक, दत्तात्रय मुरुमकर, प्रभाकर कुलकर्णी, सारिका जोशी, दत्तात्रय पवार, राजन दीक्षित, व्यंकट मुंढे, ॲडव्होकेट स्नेहल आर्वीकर, डॉक्टर RK. Kulkarni, doctor Santosh Gilda, Dhananjay Kulkarni, Sanjeevani Kulkarni, advocate Ambika Pathak, Ram Joshi हे विशेष प्रयत्न करत आहेत.